नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र. आज दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस.
तर बघूया आज कांद्याचा लाईव्ह बाजार भाव. त्यापूर्वी तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि पिकाचे भाव दररोज लाईव्ह बघा.
बाजार समिती येवला अंदरसूल उन्हाळ कांदा आवक पाच हजार क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर तेराशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर बाराशे पंचवीस रुपये क्विंटल. बाजार समिती मनमाड उन्हाळ कांदा आवक दोन हजार क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर सतराशे एकोणचाळीस रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती येवला उन्हाळ कांदा आवक नऊ हजार क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर चौदाशे अठ्ठ्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर अकराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती कोल्हापूर आवक तीन हजार तीनशे त्रेसष्ट क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर एकवीसशे, सर्वसाधारण दर बाराशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती मालेगाव मुंगसे उन्हाळ कांदा आवक चौदा हजार पाचशे क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर एकोणावीसशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये क्विंटल.